द न्यू जनरेशन मोबाईल शॉपीचा शानदार शुभारंभ संचालक तुषार राजेंद्र भालेराव यांच्या वतीने प्रसाद सर्कल, मयूर अलंकार, नेक्सा शोरूमच्या समोर, गंगापूर रोड, नाशिक येथे नाशिककरांच्या पसंतीस पडणाऱ्या द न्यू जनरेशन मोबाईल शॉपीचा शानदार शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम भालेराव कुटुंबियांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून सायंकाळी सौ सविता राजेंद्र भालेराव यांच्या शुभ हस्ते फीत कापून द न्यू जनरेशन मोबाईल शॉपीचा शानदार शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी नाशिककरांना नवीन सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध असून या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग, मोबाईलच्या सर्व ॲक्सेसरीज आणि सर्व प्रकारचे सेकंड हँड मोबाईल देखील उपलब्ध असणार आहेत. तसेच मोबाईल खरेदीसाठी फायनान्सची सुविधा देखील उपलब्ध आहे. गंगापूर रोडवरील मोबाईलचे रिपेअरिंग असलेले शॉप पहिल्यांदाच सुरू झाले असून नाशिककरांना एकदा तरी आपला आवडता मोबाईल खरेदी तसेच ॲक्सेसरीजच्या खरेदीसाठी अवश्य भेट द्या, असे आवाहन संचालक तुषार राजेंद्र भालेराव यांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार भालेराव. आज आपल्या दुकानाची ओपनिंग झालेली आहे. आपल्याकडे सर्वच प्रकारचे सेकंड हँड आणि नवीन मोबाईल सर्व उपलब्ध आहे. त्याचबरोबर सेकंड हँड मोबाईलवर आपल्याकडे फायनान्सची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे रिपेअरिंगची पण व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यानंतर ॲसेसरीज, स्क्रीन गार्डपासून ते कवर, चार्जर, केबल सर्व आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. आपल्या शॉपचा ॲड्रेस गंगापूर रोड, प्रसाद सर्कल, नाशिक, नेक्सा शोरूमच्या एक्झिट समोर आहे, वडाच्या झाडाच्या खाली. एकदम लवकरात लवकर भेट द्या आणि आपला तुमचा आशीर्वाद आमच्याकडे पोहोचू द्या, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
या प्रसंगी संतोष जठार, बाबासाहेब वाघचौरे, सचिन गायकवाड, अंकुश घोडके, ऋषिकेश धोंगडे, प्रणव सोनवणे, आदित्य भावले, सारंग पाटील, पुष्कराज राऊत, कार्तिक सोनवणे, चेतन जाधव, रोशन मते यांच्यासह भालेराव मित्रपरिवारातील शुभचिंतक मित्रपरिवार तुषार भालेराव यांच्या द न्यू जनरेशन मोबाईल शॉपीला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, माझं नाव सारंग पाटील. माझा मित्र तुषार भालेराव यांनी नवीन दुकान टाकलेले आहे, न्यू जनरेशन, गंगापूर रोड, प्रसाद सर्कलच्या इथं. नक्की विजिट करा. तुमच्याकडे आपल्याकडे सगळे सेकंड हँड, न्यू सगळे मोबाईल अवेलेबल आहे. रिपेरिंगसुद्धा करून देतो आपण. नक्की विजिट करा. Thank you.
मी कार्तिक सोनवणे. त्याचप्रमाणे आमच्या बंधूंनी तुषार भालेराव यांनी द न्यू जनरेशन मोबाईल शॉप हे चालू केले आहे. ॲड्रेस सांगतो, गंगापूर रोड, प्रसाद सर्कल, मयूर अलंकार समोर. अ, इथे सगळ्या प्रकारचे मोबाईल अवेलेबल आहेत आणि त्या अ, योग्य दरात रिपेरिंग पण आहेत. रिपेरिंग पण फोन केला जाईल. बस, तर आपला आवडता मोबाईल खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर द न्यू जनरेशन मोबाईल्स इथे भेट द्या.